साप नाव काढलं तरी अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. त्यात जर साप कोणाच्या घरात किंवा घराजवळ जरी आला तर प्रचंड थरकाप उडतो. अशावेळी सर्वात आधी सापाला मारण्यासाठी काठी शोधली जाते. मात्र शेतकऱ्यांचा मित्र, अन्न साखळी व पर्यावरणाचा महत्त्वपूर्ण घटक असलेल्या सापांबद्दल गैरसमज आणि भीती कमी होताना दिसत आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात साप मारण्यापेक्षा त्याला वाचवण्याकडे कल पाहायला मिळत आहे. अशामध्येच अजगराला वाचवण्यासाठी सुद्धा लोक आपल्या जीवाची बाजी लावून देतात. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर हा अजगराचा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला असून हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. हा व्हिडिओ पाहून नक्कीच अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही व्हिडिओ बघू शकता की एक व्यक्ती आपल्या जीवाची बाजी लावून एका अजगराला वाचवण्याचा प्रयत्न करते. काही काही लोक या सापासोबत अजगर नाही मारायला कमी करत नाहीत, पण या जगामध्ये अशी काही लोक आहेत जे आपल्या प्राणाहून जास्त वन्यजीव, पशुपक्षी किंवा सरपटणाऱ्या प्राण्यांवर प्रेम करत असतात. त्यामुळे त्यांना मुख्य प्राण्यांसोबत झालेल्या घटनेबद्दल लगेच समजतं. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसून येतोय. हा व्हिडिओ इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला आतापर्यंत दोन कोटी लोकांनी बघितलंय, तर खूप साऱ्या लोकांनी लाईकसुद्धा केलाय. तुमची या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.